मानवाधिकार चळवळीत नवे नेतृत्व उदयास, नरेंद्र बारनाथ काळे यांची उपाध्यक्ष प्रमुख महाराष्ट्र राज्य पदावर निवड. जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन जे एम ए एस एफ ने आज महाराष्ट्रातील मानवाधिकार क्षेत्रात मोठा व निर्णायक निर्णय घेत वाकडी, अहिल्यानगर येथील नरेंद्र बारनाथ काळे यांची उपाध्यक्ष प्रमुख महाराष्ट्र राज्य या मानाच्या आणि जबाबदारीच्या पदावर नियुक्ती केली आहे. संस्थापक अध्यक्ष राजेश्वर आहेर यांच्या शिक्का व स्वाक्षरीसह देण्यात आलेले नियुक्तीपत्र म्हणजे त्यांच्या सामाजिक कार्याचा भक्कम गौरव मानला जात आहे. श्री काळे यांच्या मानवसेवा, गरीब आणि वंचितांसाठीच्या नि:स्वार्थ योगदानाची तसेच अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या त्यांच्या बलाढ्य स्वभावाची फेडरेशनने विशेष दखल घेतली आहे. अनेक वर्षांपासून सातत्याने सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या काळे यांचे राज्यस्तरीय नेतृत्व आता मानवाधिकार चळवळीला नवे बळ आणि नवी दिशा देणार आहे. या पदावरून श्री काळे यांना स्त्री पुरुष भेदभाव, हुंडा प्रथा, बलात्कार, अत्याचार, बाल शोषण, मानवी तस्करी आणि मानवाधिकार उल्लंघनासारख्या गंभीर गुन्ह्यांवर कठोर कार्यवाही करण्याची मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. पोलीस प्रशासन आणि विविध विभागीय यंत्रणांशी समन्वय साधून तातडीचे उपाययोजना राबवण्याचे अधिकार त्यांना दिले गेले असून राज्यभरात अत्याचाराविरुद्ध आक्रमक मोहीम उभारली जाणार आहे. नियुक्तीपत्राची प्रत मानवाधिकार आयुक्त, जिल्हा मानवाधिकार कार्यवाहक, नगर विभाग, मानवी पोलीस अधीक्षक, ग्रामीण आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना सूचना म्हणून पाठवण्यात आली आहे. फेडरेशनने या कृतीतून प्रशासनाला स्पष्ट संदेश दिला आहे की महाराष्ट्रात मानवाधिकारांचे उल्लंघन सहन केले जाणार नाही. जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनने श्री नरेंद्र बारनाथ काळे यांच्या नियुक्तीला राज्यातील मानवाधिकाराच्या लढाईतला टर्निंग पॉइंट म्हणत त्यांना नवीन जबाबदाऱ्यांसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या नेतृत्वामुळे महाराष्ट्रात मानवतेच्या रक्षणासाठी अधिक ठोस, प्रभावी आणि निर्णायक मोहीम उभारली जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.